सध्या संपूर्ण जगभरात कोरोनाच्या महामारीने विळखा घातला आहे. तसेच जगभरातील लॉकडाऊनमुळे सर्वच क्षेत्रातील कामकाज बंद आहे. अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यातच ज्यांचे हातावर पोट आहे त्यांची तर अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. कोरोनाचे सावट, कोरोनाचे संकट, कोरोनाच्या महामारीची झळ आपल्या सणांवर, आपल्या उत्सवावर पोहोचली आहे. वर्षभर आतुरतेने गणेशोत्सवाची वाट पाहणाऱ्या त्या मूर्तिकारांचे स्वप्न कुठे भंग होते का, ह्याच विचारात, ह्याच पश्चातापात हे कारागीर आहेत. कारण कोरोनाचे विघ्न यंदा विघ्नहर्त्याच्या गणेशोत्सवावर सुद्धा येते.
कोरोनाच्या संकटामुळे देशभरातील देव लॉकडाऊनचे बंदी झाले आहेत. कोरोनाने देशभरातील मंदिरे बंद पाडली, मग आता कोणत्या देवाकडे दाद मागायची? अहो, देव आता देवळात नाही तर माणसात आहे. ठिकठिकाणी हॉस्पिटल्स, कोविड सेंटर उभारले आहेत. हे देखील एक मंदिरच आहे.
डॉक्टर, नर्स, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी हे देखील आपल्यासाठी देवदूतच आहेत. गोरगरिबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करणारे, मोफत जेवण पुरविणारे दानशूर सुद्धा आपल्यासाठी देवदूतच आहेत. आपल्या कुटुंबाला संकटात टाकून दिवस रात्र आपली सेवा करणारे पोलीस कर्मी देखील आपल्यासाठी देवदूतच आहेत. कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता आपण सारे येणारा गणेशोत्सव नियम पाळून आणि साधेपणाने साजरा करूया. उत्सव आता शांततेत व साधेपणाने साजरे करावे लागणार. गणेशोत्सवाच्या काळात तसेच विसर्जनाच्या वेळी सामाजिक अंतर राखले जावे याची पुरेपूर खबरदारी घेतली जाणार. श्री गणेशाच्या मूर्तीची उंची महत्त्वाची नाही, तर भक्ती महत्त्वाची आहे. हे ganpati bappa, या संपूर्ण जगाला कोरोनाच्या महामारीतून लवकर कोरोनामुक्त कर.